नमस्कार. Cyber Sajgta अभियान भाग 3 एपिसोड 3 याच्यामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण सायबर गुन्हेगारीतला आणखीन एक प्रकार पाहणार आहोत, तो असा की सोने आणि चांदी याच्यामध्ये सध्या जी भरमसाठ वाढ होतीये, त्याच्यात भरपूर फायदा होणारा दिसतोय. त्याचा हे सायबर चोरटे कसा फायदा करून घेत आहेत आणि कसे आपल्याला फसवायला टपले आहेत, त्याबद्दल आपण बघणार आहोत. त्याच्यातली या पहिल्या केसमध्ये असं झालं की हैदराबादमधल्या एका व्यापाऱ्याला एका मुलीचा WhatsAppवर कॉन्टॅक्ट झाल्यावर फोन आला की आमची आंतरराष्ट्रीय कंपनी आहे आणि आमच्याकडे आंतरराष्ट्रीय कमॉडिटीचे तज्ज्ञ आहेत. म्हणजे या सगळ्या ज्या वस्तू आहेत, ही जे सोनं, चांदी किंवा इतर तऱ्हेचं मेटल याच्यामध्ये आम्ही खूप रिसर्च करतो आणि आमच्या सल्ल्याने तुम्ही त्याच्यातले जे काही चढउतार आणि गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट केले तर आपल्याला भरपूर फायदा होऊ शकतो आणि आम्ही गॅरंटी देतो. तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आम्ही तुम्हाला त्याचे ग्रुपमध्ये ॲड केलं. त्यांनी त्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांना ॲड केलं आणि त्या ग्रुपमध्ये सगळेच चोरटे भामटे होते. सगळेजण सांगत होते की आम्ही एवढे सोनं घेतलं होतं, एवढं झालं, एवढं झालं. या व्यापाऱ्याला वाटलं अरे बापरे, खूपच छान. आणि त्यांनी जवळजवळ 28 लाख रुपये त्याच्यामध्ये गुंतवले आणि त्याच्या काही दिवसांनी असं लक्षात आलं की त्याच्यात वाढ झाली आहे, पण त्याच्यामध्ये त्याला विड्रॉ करता येत नाही. त्यांनी विचारल्यानंतर त्याला शंका यायला लागली की काय गडबड आहे, पुढे का मार्केट जात नाही. ते सांगत होते सारखे की आणखीन पैसे भरा, आणखीन पैसे भरा. आणि हा व्यापारी म्हणत होता की पहिल्यातलं मला काहीतरी काढू दे, मग मी भरीन. आणि मग त्याच्या लक्षात आलं ती चूक आहे आणि त्याची ती चूक झाली आणि मग त्यांनी तक्रार दाखल केली, 28 लाख रुपये गेले. याचप्रमाणे एका IT कंपनीमध्ये इंजिनियर जो काम करत होता त्याला एका ग्रुपवर असं सांगण्यात आलं की आमच्याकडे भरपूर सोनं ऑक्शनमध्ये आम्हाला मिळालंय. ज्या बँका किंवा इतर कंपन्यांमध्ये लोकं सोनं गहाण ठेवतात आणि पैसे भरतात, त्या गहाण झालेलं सोनं जे आम्ही आता मिळालंय आम्हाला, ते तुम्हाला 25% डिस्काउंटनी आम्ही तुम्हाला विकू शकतो आणि ताबडतोब रजिस्ट्रेशन करा, एवढे पैसे भरा. आणि त्याचे पण असे 4 लाख गेले आणि त्याच्या लक्षात आलं ती फसवणूक होती. तर मित्रांनो, हे वाढते भाव, जास्त मिळणारा फायदा या आमिषाने या तऱ्हेचे 2 मोठे गुन्हे झाले आणि असे रोज गुन्हे पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये सापडत आहेत. तर याचे सिग्नल्स काय आहेत, म्हणजे काय धोक्याच्या गोष्टी, भोंगे आपण लक्षात ठेवण्याची गरज आहे. तर तुम्ही असं लक्षात ठेवा की जास्त फायद्याचं आमिष आणि दुसऱ्या लोकांनी सांगितलं की आम्हाला भरपूर फायदा झाला, हा धोका आहे. कारण या मार्केटमध्ये लॉस झालेला कोणीही माणूस तुम्हाला कधीही भेटणार नाही, कारण तुम्ही गुंतवणारच नाही. आणि जर तुमचं 8 ते 10% स्टॉक मार्केटमध्ये 10 ते 12% असा जर परतावा, असे जर फायदा होणार असेल, त्याच्यात जर तुम्हाला एखाद्याने सांगितलं 20% मिळेल, 25% मिळेल, 50% मिळेल, तर हे अवाजवी आहे. हा पहिला सिग्नल लक्षात ठेवा की नेहमीचा फायदा मिळत नाहीये, तिथेच धोका आहे.
दुसरा धोका असा लक्षात ठेवा, की कुणी जर म्हणालं, की आमच्याकडे भरपूर डिस्काउंटमध्ये माल मिळतोय, आम्ही होलसेलर आहोत. सोन्या चांदीमध्ये होलसेलर आणि 25% डिस्काउंट हा धोका आहे हे समजा. कुठल्याही तऱ्हेचं अवास्तवी डिस्काउंट मिळणं, आपल्याला फायदा मिळणं हे नक्की धोक्याचं लक्षण हे लक्षात ठेवा. आता मग या अशा तऱ्हेच्या सायबर चोरट्यांपासनं सावध कसं राहायचं? तर त्यासाठी आपल्याला मी काही गोष्टी सांगेन, त्या पूर्णपणे लक्षात ठेवा, की तुम्हाला जर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल, ती बँकेच्या डिपॉझिट्समध्ये असो, शेअर मार्केटमध्ये असो, म्युच्युअल फंडामध्ये असो, सोन्या चांदीमध्ये असो, तज्ज्ञ माणसाचा सल्ला घ्या, तज्ज्ञ ब्रोकरचा सल्ला घ्या, आपल्या ओळखीच्यांना विचारा की कोण तज्ज्ञ आहे आपल्याला जर माहीत नसेल आणि त्याच्या सल्ल्यानेच फक्त गुंतवणूक करा. ही पहिली काळजी. दुसरी काळजी अशी लक्षात ठेवा की सोशल मीडियावर कोण एखादा जो माणूस मोठा प्रसिद्ध व्यक्तीचा माणूस तुम्हाला सांगत असेल की हे सोन्याचं असं आहे, चांदीचं असं आहे, तुम्ही अशी इन्व्हेस्टमेंट करा किंवा त्याच्यावरती कोणी ग्रुपमध्ये ग्रुप फॉर्म करून तुम्हाला त्याच्यात तुमच्या नकळत ॲड करत असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं दिसत, सगळीकडे फायदा, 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 आनंदी आनंद, हा नक्की धोका आहे. त्या चक्रात अडकू नका, नक्की गोंधळ असायची शक्यता आहे. दुसरं, हे जे लोक पैसे घेतात तुमच्याकडनं सोन्या चांदीच्या नावावर, तर ते त्यांचं स्वतःचं खाजगी ॲप्लिकेशन असतं, म्हणजे खाजगी पोर्टल असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा दाखवत असतात. ते कुठलंही सरकारी माध्यमातलं बँकेचं किंवा डिमॅट खाली असलेलं खातं किंवा एखाद्या प्रसिद्ध वेल्थ मॅनेजमेंट करणाऱ्या कंपनीचं स्वतःचं सिक्युअर पोर्टल असं काही नसतं. त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू नका, त्याच्यामध्ये फसवणूक होण्याची शक्यता खूप जास्त आहे. आणखीन एक असं लक्षात ठेवा की तुम्हाला येणारा फोन, ती व्यक्ती समजा सुंदर मुलगी आहे, तुमच्या माहितीची व्यक्ती आहे, तर हे असे आवाज आणि व्हिडिओ हे तंत्रज्ञानाप्रमाणे कृत्रिमरित्या खोटे त्या माणसाच्या नावावर तयार करता येतात. त्यामुळं तिथे आपण अशी काळजी घ्यायची की अशा तऱ्हेचा फोन आला, SMS आला किंवा व्हिडिओ आला तर त्याच्यापासून सतर्कता बाळगणं फार गरज आहे. त्याच्या पुढे असं लक्षात घ्या की अगदी समजा असं झालं की तुम्हाला मोह पडला की अरे एवढा फायदा झालाय, तर तो जो ग्रुप आहे, ती जी नावं आहेत, ती जी कंपनी आहे, ती Googleवर सर्च करा, परप्लेक्सिटीवर सर्च करा. त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की अरे याच्याविरुद्ध कुठेतरी ऑलरेडी केसेस दाखल आहेत आणि तुम्हाला तुमचं तुम्ही स्वतःला जागृत होऊन त्याच्यातनं स्वतःला वाचवू शकाल. लक्षात ठेवा की क्षण प्रतिक्षण सतर्कता हाच खरं आपल्या संरक्षणाचा मंत्र आहे, तो कायम लक्षात ठेवा. हे सगळं झालं आणि तुमच्याकडनं समजा चुकीने पैसे गेले, तुम्ही इन्व्हेस्ट केले आणि तुमच्या लक्षात आलं काहीतरी गोंधळ झाला, तर 3 गोष्टी करा. एक म्हणजे 1930, परत नंबर रिपीट करतो मी, 1930, 1930, 1930 किंवा 1945, 1945 या नंबरवर फोन करा. ती सरकारी यंत्रणा, पोलिसांची यंत्रणा तुमच्या खात्यातनं जिथे पैसे गेलेत त्या डेस्टिनेशनमध्ये जाताना ते अकाउंट फ्रीज करून ते पैसे आपल्याला नंतर परत मिळवण्याची शक्यता असते. दुसरं, सरकारी जी वेबसाईट आहे www.cybercrime.government.in या साईटवर ताबडतोब तक्रार नोंदवा. आणि तिसरं आणि महत्त्वाची गोष्ट, असं काही झालंच तर गप्प बसू नका. कोणाशी तरी बोला, वकिलाशी बोला, तज्ञाशी बोला, चार्टर्ड अकाउंटंटशी बोला आणि पुढची कारवाई करा. घाबरून जाऊ नका, कारण घाबरलो पैसे तर गेलेलेच आहेत, पण आणखीन नुकसान होऊ नये आणि आपण त्यातनं बाहेर येण्यासाठी कोणाशी तरी बोलणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या सगळ्या काळज्या घ्या, नक्की आपण याच्यातनं वाचू शकाल. आता मी इथे हा एपिसोड संपवतो आणि जाता जाता आपल्याला एक छोटीशी विनंती करतो की हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. ह्या व्हिडिओसारखे पुढचे व्हिडिओ आपल्याला मिळावे म्हणून सबस्क्राईब करा आणि आपले जवळचे आणि इतरचे मित्र यांना लोकांना जागरूक करायचं असेल तर त्यांना फॉरवर्ड करा. कारण काय, हे एकट्या माणसाचं काम नाही, हे एकट्या सरकारचं काम नाही, तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे की आपल्याला जे कळलंय त्याच्यापासून इतर लोकांना त्या संभाव्य धोक्यातनं वाचवा. धन्यवाद.